येदसे चरित्र केले नारायणे, रंगता गोधणे राखित आहे. माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम, ऐसे देई प्रेम काही कळा. हे सोंग सारिले या रूपे अनंते, पुढेही बहुत करणे आहे. माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम, ऐसे देई प्रेम काही कळा. आहे तुका म्हणे धर्म संस्थापने, केला नारायणे अवतार. माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, ऐसे देई प्रेम काही कळा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
समचरण सरोजं संद्रनीलांबुदाभं जगननिहितपाणिं मंडनं मंडनाना तरुणतुलसीमाला कंदरं कंजनेत्रं सदयधबलहासं विठ्ठलं चिन्तयामि. सर्वमंगलमंगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये. ज्ञानेशं ज्ञानमूर्तिं च साक्षात् प्रेमस्वरूपिणीं नामदेवं च दयामूर्तिं नाथं वन्दे पुनः पुनः. वैराग्यस्य परामूर्तिं देहुक्षेत्रनिवासिना तुकाराम महाराष्ट्र भक्तराज चतुष्टकम्. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा,
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
निवृत्ती उदारा सोपान देवा, निवृत्ती उदारा सोपान देवा, निवृत्ती उदारा सोपान देवा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आद्यत्रय जननी देवाची देवाची ज्ञानराजा ज्ञानराज
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आद्यत्रय जननी देवा.
माऊली. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्तीर उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, अद्यत्रय जननी देवाची हे. गंगा विशुद्धं नितपादस्पर्शं सरोवेष्टितं चुंबितं पुण्यस्थानं सराले स्थितं तं समाधिस्थमूर्तिं नमामि गंगागिरिजी योगिराजं. तपोज्ञान वैराग्य भक्ती स्वरूपं सदालंकृतं साधु संन्यासयोगम्. मुखे अस्य वेदांतशास्त्रार्थनीतिं नमो नारायणगिरिं ब्रह्मस्वरूपं. जयांचे केली या स्मरण होय सकळ विद्येंचे अधिकरण तेची बंधो श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
येदसे चरित्र केले नारायणे रंगता गोदणे राखीत आहे. माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम ऐसे देई प्रेम काही गळा. अधिष्ठान दैवत भगवान श्री हनुमानजी महाराजांच्या चरणी साष्टांग प्रणाम करतो. मुक्त कैवल्य तेजोनिधी परब्रह्मस्वरूप भगवान श्री ज्ञानोबाराया, जगद्गुरु श्रीमंत श्री तुकोबाराया, विश्वगुरु श्री गुरु निवृत्तीनाथ महाराज, योगीराज सद्गुरु श्री गंगागिरीजी महाराज, स्वानंद सुखनिवासी नित्यस्मरणीय सद्गुरु श्री नारायणगिरीजी महाराज, राष्ट्रसंत सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज, श्री समर्थ सद्गुरु किसनगिरीजी बाबा, स्वानंद सुखनिवासी नित्यस्मरणीय सद्गुरु जोग महाराज आदी करून वारकरी संप्रदायातील सकल संतांच्या स्मृतीला अभिवादन करतो. आजच्या चिंतन सेवेकरता उपस्थित भगवान स्वरूप सर्व श्रोतृवृंद, व्यासपीठावरील उपस्थित समस्त भजनी मंडळ, आमचे सर्व ज्येष्ठ गुरुबंधू गुणीजन महाराज मंडळी, सर्वांच्या चरणी श्रद्धेनं वंदन करून आजच्या चिंतन सेवेला प्रारंभ करतो. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
पवित्र भूमी श्री क्षेत्र शिंगवे बहुला भगवान श्री हनुमानजी महाराजांच्या पवित्र दरबारामध्ये परमपूजनीय नित्यस्मरणीय श्री गुरु मामासाहेबजी दांडेकर यांच्या अनंत कृपाशीर्वादाने समस्त ग्रामस्थ मंडळी, समस्त भजनी मंडळ, उदार अन्नदाते, देणगीदार, किर्तन सौजन्यदाते आणि शिंगवे बहुला गावातील सर्व तरुण मित्रांच्या सुंदर नियोजनातनं संपन्न होणारा शतक महोत्सवी अखंड हरिणाम सप्ताह अर्थात 100. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की.
जय. तुकाराम महाराज की जय. विठ्ठल विठ्ठल.
शतक महोत्सवी अखंड हरिनाम सप्ताह अर्थात 100वा अखंड हरिनाम सप्ताह महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये वारकरी संप्रदायामध्ये सर्वात जुनी परंपरा असलेला महाराष्ट्रातला सप्ताह आणि एवढ्या सुंदर नियोजनामध्ये तरुण मित्रमंडळींच्या नियोजनामध्ये संपन्न होणारा महाराष्ट्रातला अतिशय उत्कृष्ट असा सप्ताह जर कोणता असेल आणि सध्याच्या कालावधीमध्ये सगळ्यात जास्त चर्चा जर कोणत्या सप्ताहाची असेल तर ती फक्त आणि फक्त शिंगवे बहुला गावच्या सप्ताहाची आहे. या दरम्यानच्या कालावधीमध्ये आमचे जेवढे गुरुबंधू मंडळी किर्तन करून गेलेत ना, त्या सगळ्यांनी आपल्या गावकऱ्यांचं अंतःकरणापासून कौतुक केलं आणि तरुण मित्रांचं अंतःकरणापासून कौतुक केलं. 100 वर्षापूर्वी ज्या वडीलधाऱ्यांनी सप्ताह प्रारंभ केला होता त्यांच्या स्वप्नामध्ये जो 100वा सप्ताह होता की या पद्धतीनं हा सप्ताह झाला पाहिजे, त्यांचं जे स्वप्न 100 वर्षापूर्वीचं होतं ते आपल्या शिंगवे गावातील सर्व तरुणांनी प्रत्यक्षात साकारलं. त्याबद्दल टाळी वाजून आपण तरुणांचं स्वागत करूया. गेली 7-8 दिवस झाले आमचे सगळे तरुण मित्र मंडळ या मंडपामध्ये वारकऱ्यांच्या सेवेमध्ये व्यस्त आहेत. घरची सगळी कामं दामं बाजूला ठेवून त्यांनी पूर्ण वेळ सप्ताहाला दिला आणि 100वा अखंड हरिनाम सप्ताह अतिशय चांगल्या पद्धतीनं संपन्न केला. त्याबद्दल माझ्या सर्व तरुणांचं मनस्वी खूप खूप अभिनंदन करतो. गेल्या 100 वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या मंडळींचं, ज्या वडीलधाऱ्यांचं योगदान आहे की ज्यांनी सगळ्यात पहिले हा सप्ताह प्रारंभ केला, परिश्रम घेतले आणि या सप्ताहाला अतिशय चांगल्या पद्धतीनं सुंदर असं रूप दिलं, त्यामध्ये सन्मान्य श्री शिवरामजी मिसाळ, नामदेवजी टाकेकर, मुरलीधर दादा मिसाळ, शंकररावजी काळे, त्याचबरोबर आदरणीय सदाशिव बाबा मोजाड या वडीलधाऱ्यांनी आणि गावातील इतरही सगळ्या वडीलधाऱ्यांनी ही संकल्पना या सप्ताहामध्ये योगदान देणं, सप्ताहामध्ये सहभागी होणं आणि हा सप्ताह जिवंत ठेवण्याचं काम या सगळ्या मंडळींनी केलेलं आहे. आजच्या काल्याच्या कीर्तनाच्या सेवेचा योग तुमच्या सगळ्यांच्या प्रेमास्तव महाराष्ट्रामध्ये ज्यांनी आपल्या गावचं नाव पोहोचवलं, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये ज्यांनी आपल्या गावचं नाव पोहोचवलं ते महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध मृदंगाचार्य पंडित केशवजी जगदाळे गुरुजींचे पट्ट शिष्य आणि महाराष्ट्रामध्ये ज्यांचा अतिशय चांगल्या पद्धतीनं आदरानं मृदंग क्षेत्रामध्ये आम्ही मंडळी आवर्जून नाव घेतोय ते मृदंगमणी हरिभक्ती परायण दिनेशजी महाराज मोजाड गुरुजींना वंदन करतो. त्यांच्या समवेत तबल्यावरती कीर्तनाची सुंदर अशी साथ करण्याकरता महाराष्ट्रामध्ये ज्यांचं तबल्यामध्ये तबला अलंकार म्हणून गौरव केला जातो, मृदंग क्षेत्रामध्ये मृदंग अलंकार म्हणून गौरव केला जातो, एक वारकरी संप्रदायातील अष्टपैलू व्यक्तिमत्व, तबला अलंकार, गोड तबला आणि गोड साथ कीर्तनामध्ये ज्यांची असते श्री हरिभक्ती परायण आमचे जीवलग मित्र संकेतजी महाराज आरोटे गुरुजी, गुरुजींनाही वंदन करतो. महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध गायनाचार्य म्हणून ज्यांची ख्याती आहे ती महाराष्ट्राचं रत्न, मुळशी रत्न हरिभक्ती परायण संगीत अलंकार सोमनाथजी महाराज साठे दादांना सुद्धा वंदन आहे. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायनाचार्य, आपल्या पूर्ण महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाचं वैभव हरिभक्ती परायण <clears throat> आमचे जीवलग मित्र देवीदासजी महाराज पावडे बाबांना सुद्धा वंदन करतो. सुंदर साऊंड सिस्टीम अंबिका साऊंड्स निमोन सुनील दादा बडगे यांना सुद्धा वंदन करतो. महाराष्ट्रामध्ये जोरदार टाळी वाजवा. महाराष्ट्रात कोणताही सप्ताह भव्य आणि दिव्य संपन्न करायचा असेल तर साऊंडच्या बाबतीमध्ये सगळ्यात पहिले नाव आमच्यासमोर कोणाचं येत असेल तर ते आमच्या सुनील दादांचं येतं. अतिशय चांगली ऑपरेटिंग सुनील दादाची असते, अतिशय चांगल्या पद्धतीची कीर्तनामध्ये सेवा देतात. प्रत्येक गुणीजन सुनील भाऊंवर जीवापाड प्रेम करतो. प्रत्येक कीर्तनकार, प्रत्येक वारकरी सुनील भाऊंवर प्रेम करतो, कारण सुंदर पद्धतीचा योग्य तो न्याय या माईकवरून, या व्यासपीठावरून सुनील भाऊ देत असतात. भाऊंना सुद्धा वंदन करतो. विनेकरी बाबांना वंदन, उपस्थित सर्व टाळकरी महाराज मंडळींना वंदन, व्यासपीठावरील सर्व कीर्तनकार, व्यासपीठावरील माझे सर्व तरुण मित्र, आमचे जीवलग स्नेही हरिभक्तीपरायण युवा कीर्तनकार चंद्रकांतजी महाराज रक्टे उपस्थित आहेत, त्यांनाही वंदन करतो. त्याचबरोबर समोर शूटिंग ऑपरेटर दादांना दोघांना सुद्धा वंदन करतो. उमेश दादालाही वंदन आहे आणि निखिल दादाला सुद्धा वंदन करतो. समोर बसणारे सर्व माझ्या माता बहिणी, सर्व पुरुष मंडळी, ज्येष्ठ मंडळी, आजचं किर्तन सौजन्य ज्यांचं आहे त्या सन्माननीय श्रीमती मीनाताई कैलास मांडे आणि श्रीमती सुमनबाई विजयराव पाटील या दोघींचं किर्तन सौजन्य आहे, त्यांच्याकरता जोरदार टाळी वाजवा. आपल्याला सातही दिवसामध्ये ज्यांनी ज्यांनी किर्तन सौजन्य दिले त्यांच्याकरताही जोरदार टाळी वाजवा. सातही दिवसामध्ये ज्यांनी ज्यांनी अन्नदान दिलंय त्यांच्याकरताही जोरदार टाळी वाजवा. 7 दिवसामध्ये आमच्या सर्व तरुण मित्रांनी परिश्रम घेतले त्यांच्याकरताही जोरदार टाळी वाजवा. आणि मृदंगाचार्य सोमनाथ महाराज बोराडे त्यांच्याकरताही जोरदार टाळी वाजवा. मृदंगाचार्य समाधान महाराज त्यांच्याकरताही जोरदार टाळी वाजवा. आमच्या ताईसाहेब उपस्थित आहेत, त्यांनाही वंदन करतो. सेवेला प्रारंभ. मस्तक हे पाया
मस्तक हे
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
यावर करे संताच्या, यावर करे संताच्या,
वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, वारकरी संताच्या. मस्तक हे
पायावरी, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या.
मस्तक हे पायावरी, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी, या वारकरी, या वारकरी संताच्या.
टाळी वाजवा महाराजांकरता. आज काल्याचं किर्तन आहे. आजचा उत्सव झाला म्हणजे थेट पुढच्या वर्षी आपल्याला अखंड हरिनाम सप्ताह पाहायला मिळेल. आज काला आहे, प्रसादाचा दिवस आहे आणि प्रसाद म्हणजे प्रसन्नता हे सूत्र आहे. आजच्या दिवशी जो गंभीर पाहिल माझ्याकडं, आजच्या दिवशी जो सिरियस होऊन माझ्याकडं पाहिल, मग त्याच्यावर भगवंत कधी प्रसन्नच झाले नाहीत असं आपण समजायचं. आज जी माणसं फ्रेश असतील त्यांना भगवंत प्रसाद देणार आहेत. काला म्हणजे आपण केलेली साधना ईश्वरापर्यंत पोहोचणं, पहिला भाव. काला म्हणजे आपण केलेल्या साधनेचं प्रसादात होणारं रूपांतर, दुसरा भाव. काला म्हणजे आपलं भजनातलं जीवन, आपलं सप्ताहातलं जीवन, आपलं वडीलधाऱ्यांच्या सेवेतलं जीवन, आपलं संत सान्निध्यातलं जीवन ईश्वरचरणी समर्पित होणं, त्याला म्हणतात काला. पुढचा भाव, काला म्हणजे आपली अनंत जन्माची येरझार ही भजनाद्वारे सामनं थांबणं, त्याला म्हणतात काला. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. काल्याचे तीन प्रकार आहेत. एक दही भाताचा काला, दुसरा हरिनामाचा काला आणि तिसरा जीव ब्रह्मैक्याचा काला. दही भाताचा काला जो प्रसाद रूपाने आम्ही पाहतो, पण तो जर आपणच आपल्याला दिला तर त्याचं महत्त्व नाही. जर पुढच्या सोमवारी आपण हा प्रसाद दिला की मंदिराजवळ आलो म्हटलो घ्या काल्याचा प्रसाद, घ्या का दही लाई आहे घ्या ना काल्याचा प्रसाद, दही लाई आहे घ्या काल्याचा प्रसाद, तर आपल्याकडनं पुढच्या सोमवारी हा प्रसाद कोणी स्वीकारणार नाही. आजचा प्रसाद स्वीकारला जाईल, मग काय खातो यापेक्षा कोण देतो याला महत्त्व आहे. घरचं दहीलाही आम्ही आम्हाला दिलं त्याचं महत्त्व नाही, परंतु आजचा दही भाताचा प्रसाद आम्हाला कोण देत असेल तर ते विश्वाचा मालक देतो.
भानुदास गीती गात, भानुदास गीती गात,
भानुदास गीती गात गात, भानुदास गीती गात.
प्रसाद देतो पंढरीनाथ,
प्रसाद देतो पंढरीनाथ,
प्रसाद देतो पंढरीनाथ, भानुदास गीती गात, भानुदास गीती गात,
भानुदास गीती गात, भानुदास गीती गात, भानुदास गीती गात, भानुदास गीती गात, गीती गात, गीती गात.
वा, भजनाद्वारे जोरात टाळी वाजवा एकदा. भजनाद्वारे काल्याचा जो दही भात आहे तो भजनामुळे प्रसादात परावर्तित होतो. हे भानुदास महाराजांचा पुरावा देऊन आपल्याला प्रमाण दिलं महाराजांनी. भानुदास गीती गात प्रसाद देतो पंढरीनाथ. दुसरा प्रकार आहे हरिनामाचा काला. भगवंताचं भजन करणं याकरता मनुष्य जीवन आहे, आयुष्य चिंतनामध्ये व्यतीत व्हावं. हरिभजना विना काळ हरी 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 भजना विन काळ घालवू नको रे, हरी भजना विन काळ घालवू नको रे, हरी भजना विन
काळ घालवू नको रे, हरी भजना विन काळ घालवू नको रे.
दोरीचा चापा भिवूनी भावा, दोरीचा चापा भिवूनी भावा, भेटी नाही जीवा शिवा, भेटी नाही जीवा शिवा, अंतरीचा ज्ञान दिवा मालवू नको, मालवू नको रे,
हरी भजना विन काळ घालवू नको रे, हरी भजना विन काळ घालवू नको रे, हरी भजना विन काळ घालवू नको रे,
घालवू नको रे, घालवू नको.
रे.
भगवंताचं भजन करत करत देवाच्या चरणी स्वतःचं जीवन समर्पित करणं. संत श्रेष्ठ सोयराबाई महाराज वर्णन करतात. सोयराबाई महाराजांचा अभंग आहे की भजनामध्ये आमचा वेळ जावा, चिंतनात आमचा वेळ जावा, जेणेकरून भजनातच आमचा समारोप व्हावा. प्रसिद्ध उदाहरण आहे, त्यात जास्त वेळ घेत नाही, फक्त उदाहरणाचा खुलासा करून पुढे जातो. पंढरपूरच्या इतिहासामध्ये संत श्रेष्ठ कान्होपात्रा माता की ज्यांनी भजन केलं आणि भजनाद्वारे भगवत चरणी स्वतःचं जीवन समर्पित केलं. संकट आलं होतं पकडण्याकरता, सैन्य आलं होतं, पट्टराणी करून घ्यायचं होतं. कांडेकर बाबा, प्रभाकर दादा, ही मंडळी शोधत शोधत आली होती, कुठे आहेत कान्होपात्रा, कुठे आहेत कान्होपात्रा, शोधत आली. पण माझ्या कान्होपात्रा मातेनं देवाला विचारलं, देवा या जगावर सत्ता तुमची आहे की नाही? बरं, तुमची सत्ता असेल तर मला सैन्य शोधतंय ते जर माझ्यापर्यंत पोहोचलं तर परमार्थावरचा विश्वास उडेल, कोणी परमार्थ करणार नाहीत. मी तुमच्या दरबारात आहे. टाळ मृदंगाचा गजर सुरू झाला. नाद पांडुरंग टाळा मृदंगाचं गान, जीवारी नाम देहा झाला वृंदावन. सकगन गोत तुरे तुझ पंच प्राण, माऊलीची माया मन आभाळा समान. भेटीचा लळा रे लागला लागला, भेटीचा लळा रे लागला. विठ्ठला विठ्ठला पंढरीच्या माझ्या विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला पंढरीच्या माझ्या विठ्ठला
विठ्ठला.
विठ्ठला विठ्ठला पंढरीच्या माझ्या विठ्ठला.
नाद पांडुरंग टाळा मृदंगाच गान, जीव हरी नाम देहा झाला वृंदावन. सखा गण गोत तुरे तुझ पंच प्राण, माऊलीची माया मन आभाळा समान. भेटीचा लळा रे लागला लागला, भेटीचा लळा रे लागला. विठ्ठला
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 माझ्या
माझा विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला पंढरीच्या माझ्या विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला.
हरिनामाचा काला म्हणतात याला. पहिले दर्शन भगवान पांडुरंगाचं घेतो आपण पंढरपुरात का माझ्या कान्होपात्रा मातेचं घेतो? पहिले दर्शन कान्होपात्रा मातेचं. धन्य कान्होपात्रा आजी झाली भाग्याची भेटी झाली म्हणून ज्ञानदेवाची. हरिनामाचा काला. तिसरा प्रकार आहे जीव ब्रह्मैक्याचा काला. या सृष्टीतील जेवढे जीव मात्र आहेत ते सगळे भगवंताचे अंश आहेत. त्यांचा या मृत्यूलोकातील जो प्रवास आहे तो सेवेद्वारे झाला, भजनाद्वारे झाला की हा जीव ब्रह्माशी एकरूप होतो, आत्मा परमात्म्याशी एकरूप होतो. माऊलींनी वर्णन केले, झाली संध्या संदेह माझा गेला, आत्माराम हृदयी प्रगटला. आधी पहिलंच अभंग आपण भजनात घेतो, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. तो म्हणजे विटेवरचा परमात्मा आणि हा म्हणजे अंतकरणातला आत्मा. ह्याचं एकत्रीकरण कधी होतं? रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. भगवंताला डोळ्यांनी पाहिलं, मुखाने भगवंताचं नामस्मरण केलं की जीव ब्रह्म ऐक्याचा काला होतो. विठ्ठल काल्याच्या कीर्तनामध्ये चरित्र. आता चरित्रात तीन प्रकार आहेत. एक जीवाचं चरित्र, दोन संतांचं चरित्र आणि तीन भगवंताचं चरित्र. विठ्ठला विठ्ठला. जीव तुम्ही आपण किती दिवस जगलो यापेक्षा कसे जगलो याला फार महत्व आहे. या जगामध्ये आयुष्याच्या आकडेवारीचे बोर्ड लागले नाहीत, पण आपण दिलेले सेवेचे बोर्ड लागले जातात. कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती माऊली श्रीमंत श्री ज्ञानेश्वर महाराजांनी तुमच्या माझ्यासारखा सामान्य देह धारण केला, पण त्या पवित्र देहाने पंढरीची वारी सुरू केली. दादा पंढरपूरला जाताना माझे ज्ञानदादा एकटे होते, पण आज जर वारीतील वारकऱ्यांची संख्या मोजली तर नक्की संख्या मोजता येत नाहीत एवढे वारकरी आहेत. मी वाक्य आवर्जून सांगेल आपल्याला, अभिमान वाटेल असं वाक्य बोलतो. लाखोच्या संख्येनं वारकरी पंढरपूरला चालतात, एकही वारकऱ्याला धक्काही लागत नाही, एकही वारकरी उपोषी राहत नाही. ही ताकद जर कोणाची असेल तरी ती माऊली ज्ञानोबारायांची. चरित्र जीवाचं, चरित्र संतांचं.